D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नवापूर कोंडाईबारी घाटात रात्री अपघाताचा थरार, दोन्ही ट्रकांचे साहित्यासह मोठे नुकसान, तीन जण जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघाताचे प्रमाण काही केल्या कमी होताना दिसत नाही. रात्री ब्रेक फेल झालेल्या ट्रकने पुढे चालत असलेल्या ट्रकला जबर धडक दिली. अपघातात दोन्ही ट्रकचे आणि शेतीचे मोठे नुकसान झाले, तर दोन चालक आणि एका सहचालकाला गंभीर दुखापती झाल्या. याबाबत सविस्तर. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात चौकी गावाच्या शिवारात वन विभागाच्या चेकपोस्ट कार्यालयाजवळ दिनांक सहा मार्च गुरुवार रात्री नऊ वाजेच्या सुमारास पुन्हा एक भीषण अपघात झालाय. हैदराबादहून राजस्थानकडे फर्निचरचे साहित्य घेऊन जाणारा ट्रक क्रमांक आर जे एकोणवीस जी ई त्र्याहत्तर सदुसष्टला येवल्याहून गुजरात राज्यात मक्याचे दाणे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे बारा बी व्ही अडतीस सत्तावन्नचा ब्रेक निकामी झाल्याने पुढील फर्निचरच्या ट्रकला जबर धडक दिली. या अपघातात ट्रक चालक अमीर खान रहीम पठाण आणि रमजान खान पुस्सल खान पठाण आणि सहचालक बी के खान उस्मान खान पठाण असे तीन जण गंभीर जखमी झाले. अपघातामुळे चौकी शिवारातील महामार्गालगत गणेश लाशा गावित या शेतकऱ्याच्या शेतशिवारात अपघातग्रस्त दोन्ही ट्रक शिरल्याने मका व कापूस या उभ्या पिकांचे नुकसान झाले. तसेच अपघातग्रस्त ट्रक शेतात उभ्या असलेल्या विद्युत खांबाला देखील धडकलाय. अपघातात विद्युत खांब वाकून मोठे नुकसान झाले. कुठलीही जीवितहानी झाली नाही. या अपघातात ट्रक चालकासह तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या मोफत रुग्णवाहिकेतून पायलट सुरेश वसावे यांनी अपघातग्रस्तांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. अपघातातील सर्व जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर अमोल जाधव व परिचारिका यांनी उपचार केले. डी न्यूज मराठी विशेष प्रतिनिधी, नवापूर.
ये गाड़ी घाट में वैक्यूम चला रही हवा नहीं लग रही थी, तो गाड़ी उठ गई वहाँ से और बीच में वो पुलिस वाला खड़े था, तो उसके ऊपर चढ़ाई नहीं, सीधे गाड़ी को दूसरी गाड़ी को ठोक दी।
म्हणजे पोलीसवाले.
ऊपर गाँव से अहमदाबाद।